निमगाव सावा येथे महावितरणच्या विजेच्या तारांचे काम सुरू असताना कामगाराचा दुर्दैवी मृत्यू निमगाव येथे महावितरणच्या माध्यमातून जँक्शन कंपनीकडून विजेच्या तारांचे काम सुरू असताना एक दुर्दैवी अपघात घडला या कामादरम्यान अचानक झालेल्या दुर्घटनेत एका कामगाराचा जागीच मृत्यू झाला सदर काम हे महावितरणच्या देखरेखीखाली सुरू होते प्रत्यक्ष काम करत असताना कामगाराचा विजेच्या प्रवाहाशी संपर्क आल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली मृत कामगाराच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे कामाच्या ठिकाणी आवश्यक ती सुरक्षितता पाळली होती का याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत या प्रकरणाची माहिती संबंधित पोलिसांना देण्यात आली असून पंचनामा करून पुढील चौकशी सुरू आहे मृत कामगाराच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत द्यावी तसेच दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे काम चालू होतं हा वाज आला आम्ही ऐकलं काय घडलं काय ते कळलं नाही आम्ही बाहेर आलो आणि दोन मिनटामध्ये आम्हाला वास आला काहीतरी जळाल्यासारखा बरं तो आम्ही ऑफिसमधल्या एका छोकऱ्याला पाठवलं की जाऊन बघू नये काय झालं तर तो मला लाटं गेलं तो, तो आम्ही तर आलो आता ॲक्च्युली एक, एक काम कुणाचं चाललंय काय चाललंय की काय आपल्याला काही इतंभूत काही माहिती नाही परंतु अतिशय दुर्दैवी घटना घडलेली हे अतिशय एक तरुण एका तरुणाचा ॲक्च्युली एक तरु आपला जीव गमावा लागला पण आता हे ॲक्च्युली कशामुळे झालं नेग्लिगन्सीस मनामुळे झालं की निष्काळजीपणा नक्की काय झालं हे काय कळालं पण अतिशय वाईट घटना घडलेली गट आहे ती वस्तुस्थिती आहे आता हे काम कुणाचं चाललं चा आहे काय चा आहे त्याच्याबद्दल आम्हाला काही तुंबूत माहिती नाही आहे ॲक्च्युली परंतु घटना वाईट घडलेली ही वस्तुस्थिती आहे काय नाही हे आता कॉन्ट्रॅक्ट बेसवर कोणला काम दिलेलं आहे काय त्याची चौकशी आता पोलीस स्टेशननी करायची आणि का कशामुळं झालं चुकीनी कोणत्या झालं ती करून त्या तरुणाला भरपाई त्याच्या कुटुंबाला भरपाई घेतली पाहिजे ते बिचारे एवढे लांबून युटी बिहारवरून हो येऊन कामं करतात त्यांच्या जीवावर कामं करतात मला वाटतं वरची लाईन चालू होती ती मेन लाईन चालू असताना त्यांनी काम केलं आहे त्याच्याबद्दल बी त्यांनी चौकशी करून त्या मृत व्यक्तीला जास्तीत जास्त त्याच्या कुटुंबाला जी भरपाई शासनाकडून भेटावा अशी आम्ही गावकऱ्यांच्या वतीने विनंती व या जे काम चालले त्याच्यात त्याच्यात हलगर्जीपाना दिसतोय तो हलगर्जीपणा ज्यांच्या अंडर काम चालू आहे महावितरण म्हणा ग्रामपंचायत म्हणा किंवा ज्यांचा अंडर दे चाल ते चालू आहे त्यांनी त्याचा जो हलगर्जीपणा आहे तो दुरुस्त करून ते काम नीटनेटक्या पद्धतीने करावं